मुरबाड तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा म्हाडस येथे काल उद्योजक, शिक्षण तज्ज्ञ तथा सेवाभावी वृत्तीचे प्रकाश पाटील यांच्या सौजन्याने गरीब गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद म्हाडस शाळेतील विद्यार्थ्यांना खाऊ वाटप, वह्या वाटप, दप्तर वाटप तसेच आवश्यक शिक्षण साहित्य वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी सामाजिक महिला कार्यकर्त्या पाटीलताई याही उपस्थित होत्या. तसेच या कार्यक्रमासाठी म्हाडस गावच्या सरपंच वंदना म्हारसे, नितीन म्हारसे, योगेश म्हारसे, किसन म्हारसे, पोलीस पाटील मधुकर उघडे, विशाल उघडे, शाळेचे वरिष्ठ शिक्षक मुख्याध्यापक बळीराम पवार, शिक्षिका देशमुख मॅडम आदी यावेळी उपस्थित होते. यावेळी या शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी पत्रकार भरत दळवी यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले, शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. तसेच यावेळी प्रकाश पाटील यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना मोबाईल जास्त वापरू नका, वाचन लेखनाकडे लक्ष द्या, भरपूर अभ्यास करा असे सांगितले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन बळीराम पवार सर यांनी केले. शाळेच्या वतीने प्रकाश पाटील यांचे आभार मानण्यात आले. तसेच या कार्यक्रमामध्ये गावातील ग्रामस्थ सुद्धा उपस्थित होते. भविष्यात शाळेला काही अडचण असेल तर प्रकाश पाटील आपणास मदत करतील असेही प्रकाश पाटील यांनी सांगितले. शाळेला मदतीचा हात दिल्याबद्दल प्रकाश पाटील यांचा गावाच्या वतीने सत्कार करण्यात आला. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.